आता राजकीय विश्वातून एक मोठी बातमी धनंजय मुंडे यांच्याविषयी. धनंजय मुंडे यांचा प्रवेश आत्मघाती होता असं वक्तव्य हास्यास्पद आहे अशी टीका माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी केलेली आहे. अमरसिंह पंडित हे सध्या अजित पवार गटामध्ये आहेत. धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीत घेणं हा आमचा आत्मघाती प्लॅन होता असं मोठं विधान जयंत पाटील यांनी केलं होतं.
गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं काही सध्या जे भारतीय जनता पक्ष राजकारण करतोय तसं कधी राजकारण केलं नाही गोपीनाथ मुंडेंनी. त्यामुळे मला वाटत नाही की तो प्लॅन होता, तो आमचाच आत्मघातकी प्लॅन होता.
अनेक ज्या बैठका झाल्या वगैरे या सगळ्या गोष्टींचा मी साक्षीदार राहिलेलो आहे. आज तुम्ही म्हणता की तो त्यांचा प्रवेश इतक्या वर्षाच्या कारकिर्दीनंतर त्यांचा प्रवेश हा आत्मघातकी आहे, हे म्हणजे मूळ हेच हास्यास्पद आहे. आता टार्गेट करायचं म्हणल्यानंतर तिथलचं कुणीतरी एक जबाबदार व्यक्ती जे भविष्यात आपल्याला त्रासदायक ठरू शकतं त्यालाच टार्गेट करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.